नमस्कार मंडळी, आज आपण पुण्यातील अतिशय शांत आणि सुंदर देवस्थान असलेले रामदरा देवस्थानाचे दर्शन घेणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. निसर्गाच्या कुशीत असलेले रामदरा मंदिर हे पुण्यापासून अवघ्या सव्वीस किलोमीटर अंतरावर लोणी काळभोर नजीक असलेल्या डोंगराच्या पायथ्याला स्थित आहे. मंदिराच्या अलीकडेच आपल्याला वाहनतळ दिसते. तेथे वाहन लावल्यानंतर आपल्याला दुचाकीसाठी वीस रुपये तर चार चाकीसाठी पन्नास रुपये शुल्क भरून पुढे जावे लागते. मंदिराला जाणाऱ्या वाटेवर दुतर्फा झाडे लावून सुशोभीकरण करण्यात आले आहेत. ही रंगीबेरंगी फुले मंदिराच्या प्रसन्नतेमध्ये आणखी भर घालतात. या सुंदर कमानीमधून आपला मंदिर परिसरामध्ये प्रवेश होतो. येथे पुलाच्या डाव्या बाजूस आपल्याला बांबूचे हे सुंदर बेट दिसते, तर पुलाच्या उजव्या बाजूस या सुंदर तळ्यामध्ये रामदऱ्याचे शिवमंदिर स्थित आहे. पूल पार केल्यानंतर आपला या वडाच्या सुंदर देवराईमध्ये प्रवेश होतो. येथे डाव्या बाजूस हत्तीची सुंदर मूर्ती स्थापित आहे. येथून तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेल्या रामदरा शिवालयाचे सुंदर दृश्य आपल्या डोळ्यांचे पारणे फेडते. आता आपण दर्शन घेण्यासाठी पुढे निघतो. येथे आपला मुख्य मंदिर परिसरामध्ये प्रवेश होतो. येथील मुख्य प्रवेशद्वारावर सद्गुरू मंगलपुरी महाराजांची समाधी आहे. समाधीसमोरच मठ असून शेजारी श्री गणेशाच्या मूर्ती स्थापित असलेले छोटेसे देऊळ दिसते. रामदरा मंदिर तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेले असून मुख्य मंदिरामध्ये उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या आहेत.
काही पायऱ्या उतरून झाल्यानंतर आपला मुख्य मंदिरामध्ये प्रवेश होतो. मुख्य मंदिराच्या चारी बाजूने मंडप असून मधोमध मंदिर आहे. मंदिराच्या मंडपाच्या खांबांवर आपल्याला विविध संतांची तसेच ऋषीमुनींची प्रतिमा स्थापित केल्याचे दिसून येते. मुख्य मंदिराच्या भिंतीवर आपल्याला विविध देवतांची स्थापना केल्याची दिसून येते. मंदिराच्या भिंतींवर विविध श्लोकांच्या प्रतिमा लावल्याचे सुद्धा आपल्याला दिसून येते. हे पाहत आपण मुख्य मंदिरासमोर येऊन पोचतो. मुख्य मंदिराच्या अगदी समोर विशाल नंदीची स्थापना केलेली दिसून येते. ही नंदी प्रतिमा संगमरवरी दगडामध्ये कोरलेली आहे. नंदी मागे शिवपार्वतीची प्रतिमा स्थापित आहे. नंदी समोरच मंदिराचा विशाल सभामंडप आहे. हा सभामंडप खांबांवर तोडलेला दिसून येतो. कमानीयुक्त रचना असलेला हा सभामंडप आकर्षक वाटतो. आता आपण सभामंडपामध्ये प्रवेश करतो. सभामंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूस ही मारुतीरायाची प्रतिमा स्थापित केलेली दिसून येते. मारुतीरायाच्या प्रतिमेच्या उजव्या बाजूस श्री विष्णूचे वाहन गरुडाची प्रतिमा स्थापित केली आहे. या सभामंडपातील केलेले रंगकाम सभामंडपाचे सौंदर्य आणखी खुलवते. मुख्य मंदिराच्या गर्भगृहाबाहेर उजव्या बाजूस ही धुंदी महाराजांची समाधी आहे, ज्यांनी या मंदिराची स्थापना केली. धुंदी महाराजांच्या समाधीच्या डाव्या बाजूस आपल्याला ही यज्ञवेदी दिसते. गर्भगृहासमोर कासव असून उंबऱ्यामध्ये कीर्तिमुख तर वरती गणेशपट्टी बसवलेली दिसून येते. गर्भगृहामध्ये आपल्याला श्री दत्तगुरूंची सुंदर मूर्ती, समोर श्री राम लक्ष्मण आणि जानकीची प्रसन्न चित्त मूर्ती आणि त्यासमोर धुंदी महाराजांनी स्थापन केलेले सुंदर असे शिवलिंग दिसते. दर्शन झाल्यानंतर आपण सभामंडपासमोर शांत वातावरणात नक्कीच बसतो. मंदिरासमोरच घाट असून या घाटांच्या पायऱ्यांच्या वर शिवलिंग आणि पादुकांची स्थापना केलेली दिसते. मंदिरासमोर असणाऱ्या या तळ्याचे सुंदर दृश्य मंदिराच्या या शांत वातावरणामध्ये प्रसन्नतेची आणखी भर घालते.
येथे आल्यानंतर आपल्या मनाला विलक्षण अशी शांती भेटते. मंदिर प्रदक्षिणा करत असताना आपल्याला गर्भगृहाच्या मागेच ही गणेशपट्टी स्थापित केलेली दिसून येते. मंदिराच्या सभामंडपाच्या बाहेर आपल्याला चारही दिशेने काही देवळे दिसतात. त्यामधील हे देवीचे सुंदर मंदिर. मंदिराचे वातावरण अतिशय शांत, स्वच्छ आणि रम्य आहेत. मंदिराचे झाडे लावून सुशोभीकरण केल्यामुळे मंदिराच्या वातावरणात प्रसन्नतेची आणखी भर पडलेली आहे. स्थानिक लोकांच्या मान्यतेनुसार प्रभू श्रीराम वनवासात असताना येथे काही काळ त्यांचे वास्तव्य होते. त्यांच्या वास्तव्यामुळे या परिसराला रामदरा म्हणून ओळखले जाते. पूर्वी येथे प्राचीन मंदिराचे उद्ध्वस्त झालेले अवशेष होते. येथे धुंदी महाराजांनी एकोणीसशे सत्तर साली ग्रामस्थांच्या साह्याने या मंदिराची स्थापना केली आणि याला सध्याचे स्वरूप प्राप्त करून दिले. नंतरच्या काळामध्ये या परिसराचा बराच विकास झाला. त्यामध्ये वृक्षारोपण आणि मंदिराचे सुशोभीकरण अशी बरीच कामे झाली. पूर्वी काहीसे अपरिचित असलेले हे मंदिर आता त्याच्या निसर्गरम्य वातावरणामुळे बरेच प्रसिद्ध झाले आहे. मंदिराच्या सभोवतालची नारळाची झाडे आणि समोरचा सुंदर जलाशय आपल्याला केरळच्या वातावरणाचा भास निर्माण करते. मंदिराच्या तळाच्या कडेने जाण्यासाठी आपल्याला निसर्ग पायवाट आहे, परंतु फक्त शनिवारी आणि रविवारीच ही वाट उघडी असते. तर मंडळी, तुम्हाला या सुंदर रामदरा मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.